आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज डब्याच्या भाजीसाठी आहे मुगा भोपळा दुधी भोपळ्याची भाजी. भोपळा चांगला धुवून बारीक कापून घ्यायचा. वाटणासाठी मुठभर कच्चे शेंगदाणे घेतले, 4-5 चांगल्या तिखट हिरव्यागार ताज्या मिरच्या आणि त्या तोडून अशा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या. 4-5 लसूण पाकळ्या, कोथिंबीर शक्यतो देठाची साईड घालायची आणि 2-4 कढीपत्त्याचे पाने देखील वाटणात घालायची. 2-4 दुधी भोपळ्याच्या फोडी देखील घालायच्या आणि मस्त वाटण आपल्याला वाटून घ्यायचं. इकडे कढईमध्ये तेल तापलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग परतून घ्यायचं. त्याच्यावरती वाटण घालून घ्यायचं आणि वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. त्या वाटणामध्येच आपण ओवा घालायचा आहे. ओवा या भाजीला खूप छान लागतो, एक वेगळी चव देतो मस्त अशी. आणि थोडीशी हळद घालायची. वाटण चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, ते परतून घ्यायचं आपल्याला. आता चांगलं परतण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि झाकण ठेवून मंद आचेवरती 3 ते 4 मिनिट त्याला आपल्याला परतून घ्यायचं. मंद आचेवरती एकदम मस्त हलकं फुलकं वाटण होतं, तेल सुटतं. एवढं तेलही आपण जास्त घातलेलं नाही, तरी देखील जसा ढोकळा स्पंजी असतो ना, तसं हे आपलं वाटण जी फोडणी आहे ती छान अशी परतली गेली आहे. मस्त फोडणी तयार झाली ही की त्याच्यामध्ये आपण भोपळ्याच्या फोडी घालायच्या. भोपळा कापायच्या अगोदरच धुवून घ्यायचा, छान असा बारीक कापायचा म्हणजे पटकन शिजला जातो. तसाही कोवळा भोपळा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे मुगाची डाळ. येथे तुम्ही चण्याची डाळ देखील घालू शकता. मुगाची डाळ घालायची, भाजी अतिशय चविष्ट होते. चांगली मिक्स करून घ्यायची. जर सुकी तुम्हाला हवी असेल तर थोडंच पाणी घालायचं. आता इथे मी थोडीशी रस्सा भाजी करणार आहे, तर मी इथे 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता मोठा गॅस करायचा. मोठ्या गॅसवरती दणदणीत उकळी आणायची. उकळी येऊन पटकन बाहेर जाऊ नये म्हणून, रस्सा बाहेर जाऊ नये म्हणून जो आपला कलथा किंवा पळी आहे रश्श्याची ती ठेवायची. मस्त उकळी आली की त्याच्यानंतर मंद आचेवरती भोपळा शिजेपर्यंत त्या भाजीला आपल्याला शिजू द्यायचं. मस्त भोपळा शिजला, भाजी तयार झाली आहे. मस्त वरून अजून कोथिंबीर घाला, मिक्स करून घ्या आणि गॅस बंद करायचा. मस्त गरमागरम भाजी, भाकरी, चपाती, रोटी, फुलके आणि भातासोबत देखील खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. Thank you.